हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला कृषिका दिसते आहे बिस्किट खाताना. तर आम्ही आलो एका ठिकाणी. तुम्हाला नंबर प्लेट बघून कळलंच असेल आम्ही कुठे आलो. तर आम्ही आलो आहे गाडीची नंबर प्लेट बदलवायला. तर HSRP Maharashtra शासनाच्या अध्यादेश, त्यामध्ये सगळ्या गाड्यांचे नंबर प्लेट चेंज करायचे आहे. त्यासाठीच आम्ही पण रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तर मिस्टरांची पण गाडी होती आणि माझी पण ॲक्टिवा होती. तर दोन्ही गाड्या आम्ही सोबतच घेऊन आलेलो होतो. तर बघा इथे ते फिक्स करून देते आहे. तर मिस्टर त्यांना मदत करत होते. खूप लवकरच काम झालं, 5 मिनटात. ॲक्च्युली डेट देतात, त्या डेटवाईज गेलं की लवकर काम होतं, गर्दी होत नाही ऑफिसमध्ये. तुम्ही पण केलंच असेल तुमच्या गाड्यांचं किंवा नसेल केलं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. चला तर आम्ही नंबर प्लेट वगैरे चेंज केल्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर कृषिकाला झोपवलं. त्यानंतर सायंकाळी मी दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर हा व्हिडिओ शूट केलेला आहे. बघा फुलांनी सजवलेलं देवघर किती मस्त दिसतंय. मला खूप आवडतं असं देवघर वगैरे सजवायला. मी नेहमी करत असते अशी पूजा वगैरे, फुलांनी पूर्ण सजवून वगैरे. मला खूप आवडतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं असं देवघर. हाय हाय कृषिका, काय खातीये तू? वाव, चाय तोश पार्टी, मज्जा आहे मज्जा.
आई पण पप्पा पण.
हो हो. आणि मला मला चहा आहे का?
आई.
कुठे आहे? नाही आहे. 3च कप आहे आपल्याकडे.
लावते ना तू मग बनवते ना.
मग मी नंतर बनवू. खूपच आहे बा.
मग तू पीत नाही ना.
अच्छा, मी पित नाही का? तुला माहिती आहे का?
मम्मी नाही पीत. मग छोटी मला पीत आहे. आता आजी आता माझे पप्पा भैया, आता माझी आजी.
हो का? मम्मी नाही पित? बोल बोल, घे घे शॅम्पू लवकर लवकर. चला तर यांचं चहा तोस वगैरे खाऊन झालं. त्यानंतर मग हे खेळायला लागले होते दोघं. बघा तिचे पप्पा पण तिला घरी असले की भरपूर वेळ देतात, तिच्यासोबत खूप मस्ती करतात, खेळतात. छान वाटतं मुलांना आपले पप्पासोबत खेळले की दिवसभर तर मम्मी सोबतच असते. तसंही मुलगी ही वडिलांची खूप लाडकीच असते. त्यामुळे आमची कृषिका पण खूप लाडकी आहे पप्पांची. ती पप्पांसोबत खूप खेळते, खूप मस्ती करते. तिचे पप्पा तिला रागवत पण नाही कधी. असं एखादी वेळेस खूप मस्ती जर केली तर तिने रागवलं तर त्यांना पण वाईट वाटतं की मी कृषिकाला रागवलं वगैरे म्हणून. आणि ते खूप खेळत आहे.
दृष्टी दाखव, दृष्टी इकडे.
बघा आता त्यांचं बॉल खेळून झालं, आता बॅट बॉल सुरू झालं त्यांचं.
आता हे बघा, माझ्या घरचं थोडंसं लाल तिखट संपलेलं होतं, त्यामुळे मिस्टरांनी त्यांच्या प्लांटमधूनच लाल तिखट बोलवलेलं आहे. तर माझी एक आयडिया होती की एक नवीन काहीतरी business स्टार्टअप करायची. तर तुम्ही सांगा, तुम्हाला कोणाला जर असं लाल तिखट लागत असेल तर आम्ही तुम्हाला नक्की सर्व्हिस देऊ. तर हे तिखट खूप छान आहे. भिवापुरी मिरची तुम्ही गाव ऐकलं असेल, तिथेच मिस्टरांचा प्लांट आहे कोल्ड स्टोरेजचा. तर तिथनंच हे तिखट वगैरे बनतं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं तिखट असतं, केमिकल फ्री असतं, बिलकुल केमिकल वगैरे वापरलं जात नाही त्या तिखटामध्ये, घरगुती पद्धतीनेच बनवलेलं असतं. पण ते तिथे भिवापूरला बनतं, नागपूरला नाही बनत आणि ते तिथून आणतात घरच्यासाठी पण. आम्ही पण तेच तिखट वापरतो. आता मी ते प्लास्टिकमध्येच ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता पान टाकून त्याला छान बांधून ठेवून देणार आता डब्यामध्ये, कारण ते आपल्याला पावसाळ्यामध्ये फंगस लागण्याची भीती असते. त्यामुळे मग मी असं पॅक करून व्यवस्थित डब्यामध्ये आता भरून ठेवते. आणि नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय तर. आणि बरेचशा काकूंनी आमच्याकडनं तिखट घेतलेलं आहे आणि अजूनही घेतात. पण आता मला असं वाटतं की आपण हाच business मोठा केला तर मिस्टरांना पण थोडासा फायदा होईल. तर त्यासाठी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. कोणाला लागत असेल तर मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती नंबर देईल आणि तुम्हाला रेट वगैरे सगळं ठरवून सांगेल. आणि बघा, जी मी भाजी बनवली आहे ती मी त्याच तिखटाची बनवली आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे त्याला, अशी रेड एकदम. आणि चला तर आता आम्ही जेवण घेऊ आणि परत भेटू. बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी कृषिकाची तयारी करत असताना खूप छान आवाज येत होता. आम्हाला वाटलं काय आहे, तर आम्ही बाहेर बघायला आलो तर मस्त आमच्या घराच्या बाजूला स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये मुलांची रॅली निघाली होती. तर बघा ते मुलं मस्त, मुली मस्त पातळ वगैरे घालून खूप छान तयार होऊन सकाळी सकाळी निघाल्या होत्या. आम्ही पण कृषिकाला बाहेर घेऊन आलो मग दाखवायला. आणि ते बघा आता सगळे चालले ते रॅलीमध्ये. आज ॲक्च्युली ती रॅली होती वारकरी पंथांची, म्हणजे त्यांना पण ते कळलं पाहिजे कसं काय असतं या महिन्यामध्ये, आषाढी महिन्यामध्ये काय असतं काय नाही, त्यासाठी त्यांना सगळं सांगितलेलं होतं. आणि आता इकडे मुलांची बघा रांग, मुली जितक्या प्रामाणिकपणे जात होत्या मुलं तितकेच mastii करत जात होते. हा बघा टोपीवाला बघा DJ dance करतोय, त्याला रॅलीचं काही घेणं देणंच नाही. खूप मुलं मस्त एन्जॉय करत होते, मुली पण खूप छान तयार होऊन होत्या, मुलं पण छान पांढरा कुर्ता, पांढरा पायजामा, टोपी वगैरे घालून मस्त आणि टाळ मृदुंगच्या नादामध्ये ते जात होते. खूप छान वाटत होतं. त्यांचे सर पण त्यांच्यासोबत सोबतच होते त्यांना लक्ष देण्यासाठी. खूप छान वाटलं ती रॅली बघून. हाय कृषिका, तू आली पण का? बघा आता कृषिका आली आहे स्कूलमधून. मी मोबाईलच बघत होती आणि लगेच मग मी तिचं शूट केला व्हिडिओ. ती आली तर सगळ्यांना दाखवायला खूप मजा येते कृषिकाला बघायला. मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत असतात. हे बघा आता आमच्या या काकू आहे, त्यांनी पण ते तिखट नेलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते शूट करून. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू.